अयोध्येतील राममूर्ती प्रतिष्ठापनानिमित्त सामाजिक जबाबदारी म्हणून साईनाथ पतसंस्थेनं समाजातील सर्वसामान्यांना आर्थिक पत निर्माण करून देण्याबरोबर सामाजिक बांधिलकी जपत कारसेवेतील सहभागी व गावातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवलेल्या गुणीजनांचा सत्कार करून जोपासलेली सामाजिक बांधिलकी गौरवास्पद असल्याचं प्रतिपादन श्री दत्त सार्वजनिक वाचनालयाचे कार्याध्यक्ष बाळासाहेब रुपके पुजारी यांनी व्यक्त केलं. नृसिंहवाडी येथील साईनाथ शिरोळ तालुका पतसंस्थेच्या वतीनं कारसेवक तसेच गावातील गुणीजन व रामवंदना विशेष ठेव योजना शुभारंभ प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी डॉक्टर राहुल पट्टेकरी हे होते. सरपंच पार्वती कुंभार, संस्थेचे अध्यक्ष अमोल पुजारी यांच्या प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते 1990 व 1992 राम मंदिर निर्माण कारसेवेत सहभागी झालेले उदय शिरटीकर व भालचंद्र पुजारी यांचा सपत्निक व CA परीक्षेत विशेष यश मिळवलेल्या गणेश बहुलेकर, शुभम हेरलेकर तसेच वेटलिफ्टिंग स्पर्धेतील विजेते अमोघ पुजारी, ऋषिकेश देशपांडे यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. यावेळी अनंत पुजारी, गुरुप्रसाद रिसबूड, डॉक्टर दिनेश फडणीस, कारसेवक उदय गणेश शिरटीकर, भालचंद्र श्रीपाद पुजारी आदींनी मनोगत व्यक्त केली. स्वागत संस्थेचे उपाध्यक्ष अविनाश निकम यांनी केलं. प्रास्ताविक अमोल पुजारी यांनी केलं. सूत्रसंचालन शेखर विभुते यांनी केलं आणि आभार विकास कदम यांनी मानले. या कार्यक्रमाला भालचंद्र पुजारी, गुरु खोचरे, विकास कदम, प्रतीक धनवडे, संजय गवंडी, विजय अनुजे, बाळासाहेब कुलकर्णी, विजय साबळे, अभिजित सुतार, मकरंद देशपांडे, अरुण हेर्लेकर, हेमंत बहुलेकर, भूषण नाईक, संस्थेचे सर्व संचालक, पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नुसेवाडीहून संदीप अडसूळ.